ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. सर्वांनाच कुणबी व्हायचंय, राज्यात मराठा राहणार की नाही? छगन भुजबळांचा सवाल. मराठा आरक्षणाच्या मागणीवरून राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष निर्माण झालाय. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. मनोज जरांगे हे ओबीसीतून आरक्षण घेण्याच्या मागणीवर ठाम आहेत. दुसरीकडे या मागणीला ओबीसी नेत्यांसह समाजाकडूनही कडाडून विरोध केला जातोय. अशातच ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांना इशारा दिलाय. ओबीसीतून मराठा आरक्षण मिळणं शक्य नाही, मराठ्यांनी वेगळं आरक्षण द्यावं, असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे. मात्र मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यास ओबीसी नेत्यांनी विनो विरोध दर्शवलाय. मनोज जरांगे यांनी सगळे सोयऱ्यांचा मुद्दा उपस्थित केल्यानं राज्य सरकारनेही आपल्या अद्यापही त्यांच्या मागणीबाबत ठोस असा कोणताही निर्णय घेतला नाही. अशातच मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज जरांगेंना इशारा दिलाय. विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आठ उमेदवार निवडून आणून दाखवा, असं आव्हान छगन भुजबळ यांनी दिलंय. सांगलीतल्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यात छगन भुजबळ बोलत होते. मनोज जरांगे अनेक वेळा म्हणाले की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलं नाही तर आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार आहोत. अहो, आधी अठ्ठ्याऐंशी उमेदवार तर उभे करा आणि त्या उमेदवारांमधून फक्त आठ उमेदवारच निवडून आणा. निवडणुकीच्या मैदानात या आणि निवडणुका लढवा. माझं तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभेच करून दाखवा, असं छगन भुजबळ म्हणाले. ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देणार नाही म्हणजे नाही. न्यायालयानं देखील असंच म्हटलंय. आधी ओबीसी आरक्षणाचा बॅकलॉग भरा, मग बाकीच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवा. ओबीसीला धक्का लावून आरक्षण देणार नाही असं सर्वांनीच म्हटलंय. तरीदेखील आम्हाला टार्गेट करण्याचं कारण काय? तुम्हाला आरक्षण पाहिजे, कायद्याने जे काही असेल ते घ्या. आम्ही वेगळे काही मागितले नाही. तुम सर्वांनीच कुणबी व्हायचं आहे तर महाराष्ट्रामध्ये मराठा राहणार का नाही, असा सवाल छगन भुजबळ यांनी केलाय. राज्यात महायुतीचं सरकार आहे, मात्र मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं शक्य नाही म्हणजे नाहीच. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही. मनोज जरांगेंना यांना सांगा की मराठा समाजाला ओबीसीमधून कदापि आरक्षण मिळणार नाही, असंही छगन भुजबळ म्हणालेत.